व्हिडिओला सुरुवात करतो मी आणि इरा. इराचा आज बड्डे. इरा तिकडे बघ, या आमच्या बड्डेला सगळ्यांना सांग. तर मी आत्ता आले आणि आमच्या इराचा गोंधळ आहे, आम्हाला वर जायचं आहे असा. पिल्लू हॅपी बड्डे, हॅपी बड्डे. हो, कोणाचा बड्डे हाय? कोणाचा बड्डे? या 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 म्हणा, ये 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 म्हणा. थोडं एक एक शब्द बोलते. ये ये कर, ये ये कर. दादा झोपलाय, आमच्या इराला झोपायचं नाही. ये ये कर, असं कर, ये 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 ये. बाहेर जायचं आम्हाला, वर पण बसायचं नाही, खाली पण जायचं नाही, आम्हाला एका ठिकाणी बसायचंच नाही, असा आमचा गोंधळ चाललाय. मावशी आले, मावशीसोबत खालीवर करायचं चाललंय. ईशान शांतपणे झोपला. इरा तिकडे बघ, इरा बघ इथं कोण आहे? इरा कोण आहे? ए इरा इकडे बघ ग, बघत नाही बघा. हे बघ कोण आहे, कोण आहे? झोपायला झोपायचं येन बेकू, चल झोपायला. ಅದ್ರದಂಗೆ ನೋಡ್ತಾಳೆ ಮೊಬೈಲ್ ಚಾಲು ಮಾಡೋಣ, ಅದು ತೀರ್ತದ. कधी जाणार आहे सिंगापूरला?
ಹಿಂಗೆ ಮಾಡ್ತಾಳ.
हां ಬೇಡ್ತಾಳ ಕೈಲಿ. ಓ ಓ ಓ ಓ हो, कोण आहे? इरा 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 इरा. हां, काय करायचं? मोबाईल घ्यायचं? अरे बापरे, मोबाईल घेऊन काय करायचं पिल्लूला? हे बघ, हे बघ, हीच आहे. हां, इराच आहे. हो, कुठे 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 चाललंय इराचा खेळ? तोंडात सगळं प्लॅस्टिक घालून. बड्डे कुणाचा आहे?
ದಮ್ ತೆಗಿಬೇಡ, ದುಸರಾ ಅರ್ಬಿ ಆಗಲ್ಲ ತೆಗಿಯಲ್ಲ.
हां, ಇಲ್ಲ ಅದು ತೆಗ್ಯ. ओय पिल्लू, अय बाबू. आत्ता आमची तयारी झाली.
एकच एकच एकच.
मी इकडं आणि माझी बहीण इकडं.
परत मी देते तुला हिच्याकडे.
आणि इरा कुठे गेली?
तिथे ना खूप सुंदर आहे ना, मी तुला हिच्याकडे दे.
इरा इकडे. ए मेकअप छान केलाय.
बापरे.
तुझा पटकन पत्ता दे, आम्हाला उशीर होतोय दोघांना.
कात्रज पुणे.
या असं नाही, कात्रज पुणे. कुठे राहतेस?
त्रिमूर्ती चौक, कात्रज पुणे.
ओके, ती इथून तू इथून म्हणजे ओके, नंबर दे की.
हा, ऑल ओव्हर महाराष्ट्र सर्व्हिस देते मी. 7020105645.
युट्यूबर आहे आमची.
ओके, ह्या नाव काय?
हर्षा जगताप.
ए छान केलं मेकअप, छान केलं. हो काही ती तिकडं आहे माझी बहीण. आणि माझा पहिल्यांदा कोणीतरी मेकअप केलाय, कारण मला वेळ नसतो, पण घाईघाईत आम्ही आवरलो. आणि आमच्या इराचा बड्डे बघा कसं चाललंय, शांत बसली. ही तुला असिस्टंट आहे?
हा, असिस्टंट.
हो.
ओके ओके, <laughs> तू पण करते ना?
ए, ऐक नाही, माझा असिस्ट होते, तुझं आवरशील, मी खाली जाते पुढे.
तर चालेल, आम्ही निघतोय. तर कॉन्टॅक्ट करा हिला, हिचा जो नंबर दिलाय.
माझा आईने पण नाही वापरलं का? ए दुसरा आई आई.
हो हो आहे.
पेज आहे? ओके, मग ओके ओके, मग तू मला लिंक
हर्षा जगताप इयरिंगचं काय करतेस?
आता खाली बघ ना, याच्यात सापडत तर नाहीये.
किंवा माझाही व्हिडिओ बघ.
मी खाली चेक करते.
मी काय ही आल्यापासून विचारते, मी नऊवारी ते शिवते. तर छान वाटलं भेटून. खूप घाईघाईमध्ये केलंय मेकअप, सुंदर केलाय बघा कसा दिसतोय. तर फोटोही काढायला चान्स नाही असं झालंय, कारण दोघं दोघं आहेत ना ग, त्यामुळे सगळे गेलेत, आम्ही दोघी राहिलो आणि इरा राहिले. टायमिंग दिले 6:30 आणि वाजले 7. आता मी लवकर पोचतो. वाल्यांची आणि शिलावाल्यांची अशीच तारेवरची कसरत राहते. कसं वाटतं, काही ताण लागलं तरी पाणी प्यायची ओढ नसते असं. वरच्या रूम लॉक करायचे. काका काकू सगळे गेले. तुमचं कधीच सुधरत नाही. काका बोलतात हे सगळी तयारी 4 दिवस आधी करायचं, म्हणजे मेकअप पण तुम्ही 4 दिवस आधी करायचं. काकांना म्हणले बाकी सगळं करू शकतो, मेकअप 4 दिवस आधी नाही करता येत.
हो पूनम, thank you. ए ताई, छान झालं.
वाढदिवसाला सगळे हां ओ वाढदिवसाला सगळे वाट बघतात आणि आमची इरा बघा कसं गोंधळ घालते.
मी नंतर परत फोटो काढून तुला नाही का व्यवस्थित हे करते. चलो चलो चलो, चला चल मावशी ताई.
चला आता, चला चला, निघा निघा. इराची आमची तयारी झाली. इराला हा गळ्यातला हवाय. आमची इरा रडा लागले विनाकारण. बड्डे या आमच्या बड्डेला सगळेजण बघा कसे फुगले. कोण दिसतंय इरा? इरा कशी दिसते? इरा पिलू वरती बघ. ओ ओ काय पाहिजे? गळ्यातलं पाहिजे? घे घे, हा घे घे, ते गळ्यातलं पाहिजे तिला. हे बघा कसं चाललंय. आणि मागे बघा ट्रॉफिक आहे. ओ ओ ओ काय बघते इरा? कोणाचा वाढदिवस आहे? इराच येते कॅमेरामध्ये. ईशान अजून आलाच नाही एकदा पण. हे बघा कसं दिसतात आई आणि मुलगी. हे आम्ही पुण्याच्या
आता घे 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 तू चल.
ट्रॅफिक मध्ये अडकलो, अर्धा पाऊण तास झाला. इथल्या इथंच आहे.
आली पार्लरवाली.
हा मग ओ इरा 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 इकडे आणि ईशान तिकडे. हा बड्डे आणि बड्डेची बड्डे गर्ल, बड्डेची आई. हा राणीचा पण वाढदिवस आहे उद्या. हा ट्रॉफिक आहे यार पुण्याचं. आम्ही हॉलवर पोचलो, म्हणजे मँगो ट्री हे एक हॉटेल आहे, तिथं हॉल आहे, तिथं वाढदिवस साजरा करणार आहेत. इतकं सुंदर डेकोरेशन केलं होतं. इकडे फोटो दिसतात आणि हे बारशाच्या वेळेसचा फोटो आहे जो ब्लाऊज मी शिवला होता. आणि खूप छान डेकोरेशन केले, त्यांचे सगळे फोटो कॅप्चर केलेत आणि बलूनच्या ह्याच्यामध्ये. आणि जातानाची एंट्री इतकी छान दिसते. खूप घाई झाली शूटिंग करायला, जितकं जमलं तितकं मी शूटिंग घेण्याचा प्रयत्न केला. सगळेजण आले, सगळेजण आले. बोल, ही माझी भाची आहे. हा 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 हा, ही अंधेरीला राहते, कधी सांगत नाही. काय झालं, मेकअप कसा झालाय आमचा?
कोणी केलाय?
पार्लरवालीने केलंय पहिल्यांदा.
हा, मग पार्लरवालीने छान केलाय. तू केला असता तर मग मी सांगायला असतं.
काय तरी राणीच्या सासूबाईची 61 आहे, त्याची तयारी करतोय. सर्वांच्या वाढदिवसाच्या दिवशी आजीची 61 मस्तपैकी साजरी करताय सगळी. ही जी आरती करते ती माझी छोटी वहिनी आहे.
कॅमेरामध्ये समोर ए दादू, समोर कॅमेरामध्ये इथे पाहिजे. स्माईल स्माईल समोर.
आजीला भरवायला सांगितलं. हे दोघं एक सोबत भरवा. इकडे इकडे बघा दोघं पण. ते बेल्ट लाव तिला. इरा इकडे बघ. हा ग बाई का ईशा, हा ईशान कॅमेरात आलाच ना. नाही
टिक्का बिक्का मम्माने काही आणला नसणार.
नाही, ते पण बघ मानला नाही सांगते, हलवते मान. आता नको शूज. ये ये
या पुढे. ऐक ना, पुढे या. चला या पुढे.
अरे कॉपीराईटचा खूप मोठा प्रॉब्लेम असतो आणि ते गाणं कट केले की व्हिडिओही छान दिसत नाही. हॉल पाहुण्याने गच्च भरलेला, बरेच अजून नातेवाईक येणार आहेत. तर असा मस्तपैकी वाढदिवस साजरा होतोय आणि त्यात दोघंही इतकं मस्त एन्जॉय करतात, ते खूप छान वाटतंय. नाहीतर रडारडी केलं तर आपण सगळेच डिस्टर्ब होतो. मस्त दोघं एन्जॉय करतायत. सगळ्यांना आता भेटण्याची ओढ लागली.
Bluetooth connected.
इथे पाहिजे आता.
सर्वांना विनंती आहे, काही करू नका.
हिरो हिरो हा रिशो हिरो.
पेशन्स ठेवतात, रडत नाही.
रिशो ए रिशो.
बस. काय आले तर एखादं फ्लक्च्युएशन होईल. एवढे पेशन्स नाही ठेवणार, पाय ठेवले तेच नशीब आहे.
समोर कॅमेऱ्यामध्ये पाहिजे. ओके.
Thank you.
खूप छान अशा आठवणी कॅप्चर केलेत. महिना, 2 महिने, 3 महिने, 4 महिने, जसं जसं हे झाले तसे तसे ते फोटो आणि त्याबद्दल इतकं छान त्याच्यावरती लिहिलं होतं.
ओय पिल्लू,
ओय इरा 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 इरा.
चला समोर पहा इकडे.
इकडे इकडे.
होणार आहे का? स्वीट आपण व्हिडिओ
हिला घे, हिला घेते, हिला घेते. किती खाल्ल्या? बोलणार नाही आता. काय आवडलं जेवणामध्ये ते सांग. काय?
गुलाबजामुन.
हिला गुलाबजामुन. ही मोठी भाची, ही नाही आली कधी व्हिडिओ मध्ये. ही आली, ही धाकटी भाची आणि लाडकी आणि आगाव.
धाकटी बच्ची आहे.
नाही नाही,
ही लाडकी, ही धाकटी.
ही मोठी आणि तिची अशी ओळख करून घेते आत्याची.
नाही, ही मोठी आहे. तिचं नाक खाजवते तर नको पोस्ट करू.
उंचीला मोठी आहे फक्त. नाही, तू तसं ह्याच्याने माझ्यापेक्षा उंच आहेस. थांब, फोटो घेऊन.
हो, अजून चालू आहे का?
एवढी का गाईच? कॅमेरा बंद केला की तिथं चालू होतं. किती वाजता निघायचंय आपल्याला?
5.
मला पण घेऊन जा.
तू 5ला उठून का घेऊन जातो?
उठते मी ते आज 5लाच उठून आले मी. हे बघ, हे बघ, हे बघ, नको तुला. पाचवी वाटी, कितवी वाटी? नाही, तेवढं नाही खाणार. खाल्लं खरंच? एवढं आवडलंय? नको, उगाच तिला कशाला अडकवतेस.
हे आहेत राणीकडचे सगळे सासरचे सगळे मंडळी.
इकडे बघ, आजोबासोबत फोटो काढो. आय इरा इरा इरा, इकडे बघ. बघा जरा, बघतच नाही पाहुण्या इकडं. आठवण आहे? या येणार आहेत म्हणलं राणीला, म्हणले मी येते. एवढ्या लांबून येतील बोलतात सगळे सगळे जण आले पण. छान वाटलं या निमित्ताने भेटले तरी. हा मग ना, पहिला तो पण दोघांचा. कोण कोण आलं? सगळेच आले कोण? अनुष्का इकडे बघ. इरा दीदी आले ना. अरे फटाके इराच्या बर्थडेचे. ओ ओ ओ ओ.
मुलांचा वाढदिवस 17 नोव्हेंबर आणि राणीचा वाढदिवस 18 नोव्हेंबरला आहे. तर तिचाही वाढदिवस मुलांसोबतच साजरा केला. म्हणजे दोघा मुलांचा, आजीचा, आईचा असा मिळून मस्तपैकी वाढदिवस साजरा केला. खूप घाई होत होती ते तुम्हाला दिसतंय. असे जेव्हा कार्यक्रम होतात त्या निमित्ताने सगळे नातेवाईक जमतात. एकतर आता खूप वेळ कमी आहे, सगळे जॉबमध्ये आपल्या आपल्या कामात बिझी असतात, पण आवर्जून मुलांचं बारसं किंवा वाढदिवस असेल तर त्या निमित्ताने सगळे भेटतात, ते खूप छान वाटतं.
इरा इकडे बघ, इकडे बघ, खेळते खेळते. ओ ए बुबू इकडे बघ, इकडे बघ ईशान. आजोबाला काय सांगते पिल्लू? घे आधी. हे सगळे काय करायचे बाबा गोळा करून मस्त अडकाचा नावावा. हाय हाय या जेवण कसं आहे? छान आहे, आवडलं? सगळं ताट संपलं. <laughs> म्हणजे नाही नाही ते नाही, म्हणजे ह्याची खासियत की जेवण चांगलं आहे, ताट संपलं म्हणजे. <laughs> काय हो पाहुणे, जेवण कसं आहे? खरंच छान आहे, म्हणजे सगळे मनापासून हे करायला लागले. नाही नाही, स्टार्टर, सूप, ओव्हरऑल सगळं वाढदिवस छान झाला. नाही खरंच वाढदिवस छान झाला. कसं वाटतंय राणी? मस्त, खरंच छान झाला. नाही जेवण पण छान होतं, त्या दोघं रडले नाहीत, म्हणजे ओव्हरऑल सगळं छान झाला. इरा किती, इरा ए इरा कुठल्या सांदीत घुसते? त्याला मजा येते, तो आपला खेळतोय मस्तपैकी. बाय करा आम्हाला, <laughs> घरी बोलवत नाही येत बघा. बाय, कंटाळा आलाय. ए प्रोग्राम छान झाला, खरंच सांगते.
एकदम छान, खूप छान. हा, आता बघूया, तुम्हीच या आमच्याकडे.
कधी भेटायचं परत? नाही नाही, येणार येणार. हे प्रोग्राम छान झाला, दोघंही रडले नाहीत आणि मेन तुमची सगळी फॅमिली खूप छान वाटलं.
छान झाला. बेस्ट.
मी आधी धरपकड चाललेलं माझं आणि ते आत्ताच येऊन गेले ना, सगळे येणार आहे.
नाही, आले आले सगळे.
म्हणलं नाही मी येते भेटायला एकदाची. मामाची घाई बघा. चला कधी भेटणार परत?
बघू ना आता.
बोलवायचं येते मी तुमच्याकडे. हे नाही छान वाटलं, सगळ्या भेटल्या.
परभणीला येतं.
हा मग नाही आलं का आपलं घर आहे? नाही नाही, येते येते, नक्की नक्की येते. नाही खूप छान वाटलं. तुम्ही म्हणजे मी येणारच होते पण थोडंसं धरपकड चाललेलं. तुम्ही सगळे येणार आहेत म्हणल्यावर मी लगेच निघाले. आज सकाळीच बसले. नाही ह्या निमित्ताने भेटतो ना, नाहीतर भेटणं होतच नाही. चला नाही नाही नाही, या या नक्की. चला, फोटोमध्ये व्हिडिओमध्ये पण येतं. हा व्हिडिओ यूट्यूबवर येईल. आधीचा पण टाकलाय ना मी बारशाच्या वेळेसचा. चालेल. कसं झालं पिल्लूचा वाढदिवस? पिल्लू सांग. पिल्लू माझ्याकडेच बघतो. आमच्या ईशान एकदम शांत. अरे इकडे बघ, इकडे बघ. झोपली आता, झोपली झोपली झोपली. इकडे बोला, इकडे बोला. कसा झाला कार्यक्रम? पण नाही, सगळे आले तुमची फॅमिली, ते खूप छान वाटलं. म्हणजे त्या निमित्ताने म्हणजे त्या दोघांना बोलून घेतलं, एवढा जीव आहे म्हणजे.
हा, पहिल्यांदा. हो, पूर्ण वाडा आला.
नाही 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 नाही, म्हणजे जे जे नाही येणारे पण आले. मी माझं पण कालपर्यंत फिक्स नव्हतं, मी परत नाही होणार म्हणले.
हा.
नाही पण प्रोग्राम पण खूप छान.
हो.
नाही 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 नाही, ते आहे. काय झालं हिरा? ए आता जो वाढदिवस होता त्याचं जे डेकोरेशन होतं ते मी सुरुवातीला पाहिलं तर दोघांनी केलेलं खरंच अप्रतिम डेकोरेशन होतं आणि शेवटपर्यंत तुम्ही वैयक्तिक थांबले. कुठं राहता तुम्ही इथं?
आम्ही हडपसरला राहतो.
म्हणजे हाच व्यवसाय आहे तुमचा?
हा, आमचा हा व्यवसाय.
ओके. काय कॉन्टॅक्ट नंबर अगर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर?
सरप्राईज इव्हेंट प्लॅनर म्हणून हडपसरला आहे आमचा कॉन्टॅक्ट नंबर आमचा 9765859436. असं आम्ही ऑल ओव्हर पुणेमध्ये कुठं पण कोणती पण थीम डेकोरेशन
पण हां, ओके. कुठली थीम पण तुम्ही एक आहे म्हणजे डेकोरेशन करून निघून नाही गेले, पूर्ण मेंटेन केलं, म्हणजे पूर्ण मेंटेन होईपर्यंत होते.
पूर्ण तुमचं
हा, थांबावंच लागतं मॅडम, करावंच लागतं.
मला वाटलं तुम्ही इव्हेंट मॅनेजमेंट म्हणजे नाही बऱ्याच ठिकाणी करून कोणतरी थांबतो, तुम्ही वैयक्तिक सगळीकडे.
हा, निघून जातो.
आणि खरं डेकोरेशन खूप छान आहे, सगळ्यांना आवडलं.
पूर्ण इव्हेंट आम्ही पार केल्याशिवाय इथनं जातच नाही.
नाही आणि जेवण पण चांगलं होतं हॉटेल, म्हणजे मेन सगळंच बरोबर झालं आणि मुलं पण एकदम मस्त म्हणजे एन्जॉय केले सगळ्यांनी.
जेवणही चांगलं.
तर
मॅडमलाही कधी गरज असेल तेव्हा आम्हाला कळवा.
ह्या ह्या असं डेकोरेशन असेल, काय करायचं असेल पुण्याच्याच कुठल्याही एरियामध्ये, ह्यांचा नंबर दिलेला आहे.
आणि मॅडमचे पण व्हिडिओ, मॅडमचं बी कार्य एकदम भारी आहे.
हां हां, <laughs> माझा व्हिडिओ म्हणजे शिलाईचे व्हिडिओ आहेत माझे चॅनल ते आहे.
लाईक आणि सबस्क्राईब, मस्त व्हिडिओ काढतात मॅडम. आम्हाला पण
कुठे गेले की मी मॅनेज म्हणजे थोडंसं शूट घेते आणि माझ्या थ्रू तुम्ही लोकांपर्यंत पोचले, तुम्हाला काय मिळालं तर चांगलंच आहे ना, बाकी काहीच नाही.
Thank you, thank you, thank you madam, thank you.
चालेल. नाही खरंच छान होतं. मी आल्यावर विचारलं कारण तुम्ही फोटो बिटो जे सुरुवातीला केलेलं ना आणि असे फोटो बिटो जो मी घेतला शूटिंग, खरंच खूप छान केलेलं.
हां, ते शूट, तो शूट आणि ते हे सोडा.
चालेल चालेल. हां हां, टाकते ह्याच्यावर. हां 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 हां, thank you.
Thank you madam.
चला.
मुलीच्या लग्नाच्या वेळेस बोलवा, आम्ही येऊ.
हां हां, नक्की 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 नक्की. नाही पण सगळ्यांची आठवण खूप येते. कधी त्या साईडला आलं की एक हक्काचं घर भेटलं म्हणजे असं बिलकुल वाटत नाही. आणि आज सगळ्या भेटल्या ते छान वाटलं. भेटू आपण परत लवकरच लवकरच. चालेल चालेल चालेल. वाय. <laughs> बोला काय बोलायचं?
हॅलो गाईस,
ए व्हिडिओ बघितले सगळे बारशाचे शूट केलेले?
हो, पाहिले की ताईने पाठवले होते.
छान जमलं?
हो, छान छान,
जमलं का छान? ओके ओके, चालेल चालेल. काय चाललंय त्या दोघींचं तिकडे? हे बघा अशी घाई, अख्खा हॉल रिकामा झाला. हे पण खूप छान झाला प्रोग्राम, म्हणजे दोघांनी मस्त मस्त एन्जॉय केलं.
खूप सुंदर. हा, एन्जॉय केलं मुलांनी.
ते लहान मुलं रडतात पण ते रडले नाही बिलकुल.
नाही रडली नाही मी.
अजून इकडे चाललंय बघ, अजून इकडे चाललंय बघ, हे हे कसं चाललंय बघ. ओय पिल्लू, टाटा सगळ्यांना. आमच्या वाढदिवसाला आले, खूप खूप धन्यवाद बोल सगळ्यांना.
बाय.
बाय. मस्त टाटा करत होता, आता कॅमेरा काढला की टाटा बंद.
इशू इशू इशू.
काय दिवाळी भारी मस्त केली म्हणे तुम्ही सगळ्यांनी.
खूप सुंदर झाली आमची दिवाळी.
हा इकडे बघ, इकडे बघ मामीला. ये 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 मामी ये, फोनच्या बाहेर ये म्हणतोय मामीला. इरा हा ए पिलू इकडे बघ, इकडे बघ.
इरा इकडे बघ.
हा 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 हा.
आहा, तू कसं करते बेबी?
हे बघ, ही मावशी हसवते तिला.
ए इकडे बघ.
इकडे बघ इरा, हे मस्त खेळते ते.
हा, तिला ते आवडलंय मगासपासून.
हा आजोबा ना तिचं काय पण म्हण वेगळं. हे माझ्या पण मुलीची आवडते आजोबा. हा <laughs> मस्त खेळायला लागले इरा. मस्त निघाले फोटो. ओय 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 इरा.
बाय बेबी बाय, जा घरी मस्त तिची दृष्ट काढा, ठीक आहे.
हा हॉटेल आहे एरिया आणि हॉटेलचं नाव हां.
Mango hotel, mango tea.
तर आजचा जो वाढदिवस झाला तो इथं होतं. जेवण खूप छान होतं आणि मेन म्हणजे सर्व्हिसिंग खूप छान होती.
Thank you ma'am. हो.
स्टार्टर हे ते म्हणजे न कंटाळता सगळे वाढत होते मुलं पण हे ते, आणि टेस्ट सगळ्यांना आवडले, खरंच छान होतं. हे सगळे होते ना तिघं चौघं सगळं करायला.
हां, ते होते ते.
ए काय का कुठं जाते ते की.
ए समोर ये ना ते ॲड.
इरा आणि रिशानचा वाढदिवस खूप छान साजरा झाला. काही फोटो क्लिक केले होते ते इथे तुम्हाला दिसत आहेत. तर नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना प्रश्न पडेल की कोण आहे नक्की, तर ही माझी छोटी बहीण आहे, काकांची मुलगी. तिच्या मुलांचे वाढदिवस होते. जुळे आहेत, एक मुलगा आहे आणि एक मुलगी आहे. मुलीचं नाव आहे इरा आणि मुलाचं नाव आहे रिशान. मी फक्त 2 दिवसासाठी गेले होते पुण्याला. मी बारशालाही गेली होती, त्याचेही व्हिडिओ मी अपलोड केले. त्यावेळेस खूप छान असे ड्रेसेस शिवले होते, त्याला खूप छान सगळ्यांचा रिप्लाय आला. हे माझे काका आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. फॅमिलीसोबत जेव्हा असतो तो एक आनंद वेगळा असतो. काही क्षण आपण कॅप्चर करतो ज्या नेहमी आठवणीत असतात. तर आजचा व्हिडिओ इथं संपते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.